मंठा तालुक्यातील केहाळ वडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत व्यावहारिक ज्ञानाची समज वाढविण्यासाठी, नफा तोटा, खरेदी विक्री या व्यावहारिक गणित संकल्पना रुजविण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहमीच विविध उपक्रम राबवित असते. त्या अनुषंगाने मंठा तालुक्यातील केहाळ वडगाव येथील शाळेत बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. मुलांना विविध खाद्यपदार्थ, समोसा, कचोरी, वडापाव, ढोकळा, गुपचूप, लाडू, बोरकूट, मटकी, तिळगुळ लाडू, गुलाबजामुन, कुरमुडे, चिप्स, शेंगदाणे, पट्टी, भजी, भेळ, पॉपकॉर्न तसेच जांब, बोरफुले इत्यादींचे दुकाने लावून आपल्या साहित्याची विक्री केली. याप्रसंगी पालक व ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांजवळून भाव करून सामानाची खरेदी केली. गावातील लहान मुले, मुली यासह महिलांनी सुद्धा या आनंद मेळाव्यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे.